मंडळी, शेतकरी राजा म्हणजे आपल्या देशाचं खऱ्या अर्थाने बळ. पण आजचा शेतकरी फक्त मातीशी जोडलेला नाही, तर तो विज्ञानाशीही निगडीत आहे. आणि त्याच आधुनिक शेतीच्या प्रवासात आम्ही आहोत तुमचे मजबूत साथीदार. आणि आपलं माऊली इंजिनिअरिंग अँड वेल्डिंग वर्क्स म्हणजे लोखंडी शेती साहित्य आणि आधुनिक यंत्रनिर्मितीतील अग्रगण्य ठिकाण. आपली स्पेशालिटी म्हणजे आपल्या वर्कशॉपमध्ये नवीनच बनवलेलं असं एक लोखंडी यंत्र, जे बदल घडवते पारंपरिक शेतीत. आता एकाच वेळी एकाच यंत्रातून तीन वेगवेगळ्या प्रकारचं धान्य पेरा, तेही अचूक अंतरावर, कमी वेळात आणि श्रमाशिवाय. त्याचबरोबर आपल्या वर्कशॉपमध्ये इतरही अत्याधुनिक शेती साहित्य जसं की बेड मेकर, केनी, रेझर, ट्रॉली, मक्का पेरणी यंत्र, सात फणी पेरणी यंत्र, खत भरणी यंत्र, डबल पलटी नांगर, धनाभाजी पेरणी यंत्र, पाच फणी यंत्र, सहा फणी यंत्र अशी सर्व शेतीसाठी लागणारी यंत्र पूर्णपणे लोखंडी आणि टिकाऊ, खास तुमच्या शेतीच्या गरजेनुसार कस्टमाइज करून मिळतील. आधुनिक यंत्र, प्रगत तंत्रज्ञान आणि गावातल्या शेतकऱ्याच्या हृदयाची जाणीव हेच आपलं वैशिष्ट्य. दर योग्य, साहित्य दर्जेदार आणि सेवा तत्पर, हे सगळं एकाच जागी पाहिजे असेल तर एकदा नक्की भेट द्या बेल्हे जेजुरी हायवेवर असणाऱ्या साकोरी फाट्याजवळ असणाऱ्या गोरक्ष गुंजाळ यांच्या माऊली इंजिनिअरिंग अँड वेल्डिंग वर्क्सच्या वर्कशॉपला. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9890605796 या नंबरवर. शेतीसाठी घ्या निर्णय हुशारीचा, निवडा विश्वासार्ह नाव, माऊली इंजिनिअरिंग अँड वेल्डिंग वर्क्स. शेतकऱ्यांच्या हातात ताकद देणारा कारखाना, कारण मातीशी नातं आमचंही आहे.